ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
मध्ये साजऱ्या होणाऱ्या या पहिल्या शिवसाहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या सत्रासाठी व्यासपीठावर उपस्थित आम्ही शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने मनापासून स्वागत करतो. महत्त्वाची सूचना, मुलांचा आवाज येतोय, प्लीज. फक्त मान्यवरांवरती ढकलून चालत नाही, त्याला आपणही शिवप्रेमी म्हणून तितक्याच जबाबदार पद्धतीने सामोरं जायला हवं. त्या जातो आहोत.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धार. नरपती हयपती गजपती पृष्ठ उच्च केले.
देवधर्म बांधू रावणा संरक्षण हृदयस्थ झाला प्रेरणा या भूमंडलाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महा कित्येक दुष्ट शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ते चित्रपट येतात, अष्टक येतं, त्या अष्टकामध्ये सुद्धा त्या जिजाऊंची भूमिका अतिशय समर्थपणे पार पाडतात. आणि मुळात मृणाल देव यांना घरातूनच शिवसंस्कार त्यांच्या आजोबांपासून आणि आईवडिलांपासून मिळालेले आहेत. त्यामुळे केवळ अभिनेत्री नाही तर शिवसंस्कारांमध्ये वाढलेली एक सुजाण अभिनेत्री या नात्याने आज त्या आपल्या व्यासपीठावरती आहेत. आपल्या ट्रेनिंग सेंटर ज्याला म्हणता येईल सोप्या भाषेत सांगायचं तर असं होतं ते. त्यानंतर खासदार पद भूषवलेले आणि ICCRचे माजी अध्यक्ष, उत्तम अभ्यासक, उत्तम वक्ते, विचारांची आणि विषयांची मांडणी आपल्या व्यासपीठावरती आहेत आणि आज ते या शिवसाहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. हे अतिशय मोठी भूमिका बजावत आहेत. त्यामुळे या सगळ्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये आणि उद्घाटनाच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. रवींद्र घाटपांडे यांनाही मी पुढे निमंत्रित करेन आणि विनीतजींना विनंती, रवींद्र घाटपांडे आपणही पुढे या. स्नेहल प्रकाशनच्या माध्यमातून 300-350 होते. रवींद्र खंदारे साहेब व्यासपीठावरती आहेत. मी अमित कुलकर्णी आपणाला विनंती करेन की सर्व शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी मंडळी आहेत. सातारा पंचायत समितीचे माननीय गटशिक्षण अधिकारी यांना आपण सन्मानित करतो आहोत. या शिवसंमेलनाचे सगळ्यांच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत करते.
मध्ये शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा निर्णय गेल्या 4 वर्षापासून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घेतला. या वर्षीपासून शिवसाहित्य संमेलनाची संकल्पना त्यांनी उचलून धरली आणि आज ती शिवसाहित्य संमेलनाची संकल्पना प्रत्यक्षात येत आहे. साताऱ्यामध्ये 1992 साली 92-93 मध्ये शिवेंद्रराजेंचे वडील भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं. त्यानंतर संमेलनानंतर साहित्य चळवळ वाढायला हवी होती, मात्र ती वाढली नाही. तर 2011-12 साली महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखेची स्थापना आपण केल्यानंतर साताऱ्यातल्या साहित्य संमेलनाला किंवा साहित्य चळवळीला एक मूर्त स्वरूप किंवा एक मोठं स्वरूप शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आपण दिलेलं आहे. साताऱ्यामध्ये विभागीय साहित्य संमेलन, युवा साहित्य नाट्य संमेलन, समीक्षा साहित्य संमेलन असे संमेलनाचे कार्यक्रम शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आपण घेतलेले आहेत. शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रभरातून एक मोठी चळवळ आपण उभी केलेली होती. सातारा जिल्ह्यातून पंतप्रधानांना जवळपास 1 लाख पत्र आपण शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली पाठवलेली होती. दिल्लीत जाऊन सुद्धा ह्या प्रश्नाकडे पंतप्रधानांचं लक्ष वेधावं यासाठी धरणे आंदोलन शिवेंद्रराजेंनी केलेलं होतं. म्हणजे शिवसाहित्य संमेलन आज जरी होत असलं तरी साहित्याची चळवळ, भाषेची चळवळ पुढे नेण्यासाठी शिवेंद्रराजेंनी मोठं योगदान साताऱ्यामध्ये दिलेलं आहे. आणि मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मिळवण्यामध्ये जे जे संघर्ष झाला किंवा जो प्रवास झाला, प्रयत्न झाला, त्यामध्ये शिवेंद्रराजेंचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषा पंधरवडा आपण साताऱ्यात सुरू केला. या सगळ्या उपक्रमामध्ये सातारा नगरपालिका सातारा यांचाही सक्रिय सहभाग आहे. अभिजित बापट मुख्याधिकारी आज आहेत, पण 14 वर्षापूर्वी जो मराठी भाषा पंधरवडा सुरू केला तो अभिजित बापट साहेबांच्या सहकार्याने सुरू केला. आजच्या शिवसाहित्य संमेलनामध्ये सुद्धा अभिजित बापट आणि सातारा नगरपालिकेचं मोठं योगदान आहे. शिवाजी महाराजांचा विचार हा तरुण पिढीपर्यंत पोहोचावा, विचार हा प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि काही ठळक प्रसंग वगळता सगळा शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढीला माहिती नाही, तो सगळा इतिहास या साहित्य संमेलनाच्या रूपानं तरुण पिढीपर्यंत जावा हा प्रयत्न शिवेंद्रराजेंचा आहे. आज 3 दिवस होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये म्हणजे शिवजन्म सोहळ्यामध्ये उद्या अजिंक्यतारा किल्ल्यावर मशाल महोत्सव होणार आहे आणि परवा दिवशी एक भव्य मिरवणूक संध्याकाळी गांधी मैदान ते पोहे नाका आणि पोहे नाक्यावर महाआरती होऊन हा शिवजन्म सोहळ्याचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे. या सगळ्या सोहळ्यामध्ये सातारकरांनी आवर्जून उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी खासदार
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
आदरणीय श्रीयुत विनयजी सहस्रबुद्धे, मंचावरचे इतर मान्यवर विनीतजी कुबेर आणि सातारकर बंधू भगिनींनो, आज या पहिल्या पहिल्या शिवसाहित्य संमेलनाला मला उपस्थित राहता आलं याबद्दल मी मनपूर्वक आनंद सुरुवातीलाच व्यक्त करते. आज मला माझ्या वडिलांची फार तीव्रतेने आठवण होते, कारण त्यांनी काही वर्षापूर्वी सातत्याने 6 वर्ष दुर्ग साहित्य संमेलन आयोजित केलेलं होतं आणि ते प्रत्येक वर्षी एका नव्या दुर्गावर केलं होतं. त्या निमित्ताने त्या दुर्गावर लोकांचं येणं जाणं वाढावं, त्या निमित्ताने लोकांचा दुर्गाशी, दुर्गाच्या आजूबाजूला असलेल्या भूगोलाशी किंवा इतिहासाशी ओळख व्हावी, त्यावर जे साहित्य आहे त्या साहित्याशी त्यांची ओळख व्हावी, त्या दुर्गांच्या छायाचित्रांची प्रदर्शनं तिथे भरवली जावीत, असा एक वैविध्यपूर्ण हेतू मनात ठेवून त्यांनी हे दुर्ग साहित्य संमेलनांची योजना केली होती आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर ते खंडित झालं होतं, पण आज पुन्हा याच पद्धतीचं एक साहित्य संमेलन, शिवसाहित्य संमेलन इथे भरतं आहे आणि इथून पुढेही भरणार आहे, याचा मला खूप खूप मनापासून आनंद होतो. सातारा शहर हे माझं अतिशय आवडतं शहर आहे आणि अजिंक्यतारा हा तुम्हाप्रमाणेच माझ्याही खूप आवडता किल्ला आहे. इतका जबरदस्त इतिहास आहे या संपूर्ण परिसराला. काय कमाल आहे बघा, 12व्या शतकामध्ये एक राक्षस भारतवर्षात आला आणि त्यांनी आक्रमण करून महाराष्ट्राचा संपूर्ण जवळजवळ बेचिराख करून टाकला आणि त्यानंतर 350 वर्ष काही घडू शकलं नाही महाराष्ट्रामध्ये. सगळ्यांच्या मनात इच्छा होती, पण ते घडवणारं नेतृत्व तेव्हा नव्हतं. आणि तेव्हा 25-26 वर्षाच्या एका स्त्रीला वाटलं की माझे वडील, माझे भाऊ, माझा पती, माझ्या ओळखीचा प्रत्येक जण परकीयांसाठी लढतो आहे आणि हे काही योग्य नाही. परकीयांसाठी लढतोय म्हणजे काय, तर त्यांच्यासाठी तो माझ्या भावंडांना, माझ्या बांधवांना तो त्रास देतो आहे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करतोय आणि हे योग्य नाही आणि ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या आईचे 3 भाऊ आणि वडील यांची एका दिवशी हत्या झाली. तिने पतीजवळ अनेकदा आग्रह धरला की यातून आपण बाहेर पडूया, दोघांनी मिळून प्रयत्न सुद्धा केले, पण त्याला यश आलं नाही. आणि 350 वर्षाचा या जुलमी राजवटीनंतर त्या स्त्रीच्या पोटी एक असा पुत्र जन्मला की ज्यांनी आपल्या मातेचं स्वप्न पूर्ण केलं. काय कमाले बघा, ही माता पुण्यात आपल्या लहानग्या मुलाला घेऊन आली. आज आपल्या घरी आपल्या मुलांचे मित्रमैत्रिणी येतात. आपण काय शिकवतो त्यांना? खरं तर काही नाही. पण या आईने काय शिकवलं? दोन मंत्र दिले, स्वराज्य आणि स्वातंत्र्य. आणि हेच स्वतःच्या मुलाला जसं शिकवलं तसं त्या संपूर्ण पिढीला तिने हेच शिकवलं, हेच संस्कार दिले. आणि त्या 8 वर्षाच्या लहानग्याला इतके जबरदस्त स्वप्न दिली की ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी कंबर कसली आणि पुढच्या 8 वर्षामध्ये स्वराज्याची शपथ घेतली. आणि तेच आपल्या सगळ्यांचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज. मला जिजाऊ आईसाहेबांची भूमिका साकारण्याचं भाग्य वरचेवर लाभतं. मला वाटतं याच्यात काहीतरी दैवी योजना आहे आणि मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजते. पण हे कशासाठी आहे? आज इथे अनेक माता, अनेक पालक बसलेले आहेत. मला नेहमी असं वाटतं की आपण आपलं मूल कसं घडवावं हे आपल्या हातात असतं. जिजाऊ आईनी एकटीने ते मूल घडवलं, त्याच्यावर योग्य ते संस्कार केले. आज इथे खूप छोटी छोटी मुलं आहेत. मला एक गमतीचा किस्सा सांगावासा वाटतो. मी जेव्हा राजा शिवछत्रपतीचं शूटिंग करत होते विनयजी, तेव्हा मी माझ्या लेकाला बरोबर घेऊन जायची आणि मला वाटायचं की बालशिवाजीचं शूटिंग चाललं आहे, त्याला मजा येईल बघायला. एकदा मी त्याला घेऊन गेले तर दिवसभर माझ्या बरोबर होता आणि बालशिवाजी, शिवाजी महाराज लहान 7-8 वर्षाचे आहेत असं शूटिंग चालू होतं. तर तो दिवसभर माझ्या बरोबर होता आणि नंतर रात्री शूटिंग संपल्यानंतर मी त्याला म्हटलं, आवडलं का रे तुला? तर तो म्हटला, हो आवडलं. पण म्हणाला, माझ्या मनात एक विचार आला, शिवाजी महाराज शिवाजी महाराज झाले ह्याच्यात काही विशेष नाही आहे. मला समजलं नाही. म्हटलं, इतका लहान मुलगा आहे काय लहान तोंडी मोठा घास घेतोय म्हणजे काय? म्हटलं. मला म्हणाला की बघ ना, त्याची आई त्याला उठवताना कोणती गाणी म्हणते? स्वराज्याची गाणी म्हणते. त्याला दूध पाजताना काय म्हणते? स्वराज्य. त्याला जेवायला घालताना कोणत्या गोष्टी सांगते? नरसिंहाच्या गोष्टी सांगते. त्याला काय शिकवते? तर घोडेस्वारी शिकवते. आणखी त्याला काय शिकवते? तर भाले कसे चालवायचे, तलवार कशी चालवायची शिकवते. सतत सांगते की आपल्याला आपल्यावर झालेल्या अन्यायाला आपण कधीही माफ करता कामा नये, आपण त्याची परतफेड केलीच पाहिजे. रात्री झोपवताना काय सांगते? स्वराज्य आणि स्वातंत्र्य. असं जर आई सारखं तेच सांगत राहिली तर मग शिवाजी महाराज होणारच की. मला एवढी गंमत वाटली.
आपल्याला वाटतं की आपण मुलांना शिकवतो, पण कधी कधी मुलं पण आपल्याला शिकवत असतात. मी चित्रपटांमध्ये कामं करते, दूरचित्रवाणीच्या मालिकांमध्ये मी माझं अख्खं कुटुंब काम करतं, माझी सून, माझा मुलगा, आम्ही सगळे तुमचं मनोरंजन करण्याचं काम करत असतो. पण आपण पालकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला त्या मुलांचं, आपल्याबरोबर आपल्या मुलांचं मनोरंजन करतोय आपण, आणि ते अतिशय चुकीचं मनोरंजन आहे. आपण आपल्या मुलांवर कोणते संस्कार केले पाहिजे, त्यांना काय दाखवलं पाहिजे, काय वाचायला दिलं पाहिजे, कोणत्या कार्यक्रमांना नेलं पाहिजे, हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. आज जिजाऊ आईसाहेबांनी ते सगळं सतत भडीमार त्याचा केला मुलावर, म्हणून आज शिवाजी महाराजांमध्ये आपल्याला आपलं एक आयुष्यभराचं श्रद्धास्थान मिळालं.